नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे संपूर्ण दिवसाचे कांदा बाजारभाव विश्लेषण. आज कोणत्या बाजार समितीत कांद्याला काय बाजारभाव निघाले, महाराष्ट्रात कांद्याला कसे बाजारभाव आहेत, दक्षिण भारतात कांद्याला आज कसे बाजारभाव निघाले, आज बाजारभावात तेजी आहे की मंदी आहे, आवक नेमकी कशी आहे, आवकेत वाढ आहे का, या सर्व गोष्टींचं एकंदरीत विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण मित्रांनो सर्वप्रथम पाहणार आहोत महाराष्ट्रातील निफाड या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. निफाड येथे मित्रांनो 369 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. कालच्या तुलनेत थोडीशी आवक कमी आहे आणि सुमारे 5920 क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. आणि या कांद्याला कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1652 आणि सरासरी ह्या 1300 रुपये एवढा दर आहे. कालच्या तुलनेत बाजारभाव पण आपल्याला स्थिर पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील कांदा बाजार भाव. चांदवड येथे आज उन्हाळ कांद्याला कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1825 आणि सरासरी हा 1100 रुपये एवढा मित्रांनो दर मिळाला. चांदवडला जो गोलटा गोलटी माल आहे याला कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1183 आणि सरासरी हा 550 रुपये एवढा दर आज कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज आवकेत मोठी वाढ आहे. आज लासलगावला सुमारे 986 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि ज्यामधून सुमारे 19,512 क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो या कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1952 आणि सरासरी हा 1350 रुपये एवढा दर आज मिळाला. मित्रांनो लासलगावला आज आवकेत मोठी वाढ आहे, मात्र बाजारभाव आपल्याला कालच्या तुलनेत हे मित्रांनो स्थिर पाहावयास मिळत आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज कालच्या तुलनेत आणखीनही आवकेत वाढ झालेली आहे. बेंगलोरला आज सुमारे 325 टकांमधून 65,114 कांद्याच्या बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाचा 80% कांदा आहे आणि महाराष्ट्राचा 20% कांदा आहे. कर्नाटकाचा जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला 1300 रुपयापासून 1400 रुपये, कर्नाटकाच्या बिग कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपये आणि जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा याला 300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत दर आज बेंगलोर येथे मिळाले आहे. यानंतर बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे त्याच्या जे 1-2 लॉट हे मित्रांनो 1700 पासून 1800 रुपये, जो फुलगळा कांदा आहे याला मित्रांनो 1500 रुपयापासून 1600 रुपये, मुक्कल कांद्याला 1300 रुपयापासून 1400 रुपये आणि मीडियम कांद्याला 1000 रुपयापासून 1200 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, बेंगलोरला मागील 5 ते 6 दिवसापासून रोज कांद्याच्या आवकेत वाढ होत आहे. आणि मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समितीमध्ये मागच्या 4 ते 5 दिवसापासून कंटिन्यू आवकेत वाढ होत आहे आणि त्यामुळेच बऱ्याचशा बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव आपल्याला थोडेसे डाऊन झालेले दिसत आहे. मित्रांनो, आता हे कांद्याची आवक मागील 4 ते 5 दिवसांपासून एकदम वाढण्याचं कारण काय? मित्रांनो बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा पावसाने मोठ्या प्रमाणात ओला झालेला आहे आणि मे महिन्याच्या शेवटी शेवटी शेतकऱ्यांना नाफेड NCCFची कांदा खरेदी सुरू होण्याची आशा होती, मात्र तशा प्रकारे काहीच झालेलं नाही आहे. आणि जो शेतकऱ्यांचा डॅमेज माल आहे हा टिकून ठेवण्याची आणि मित्रांनो तो टिकून राहण्याची शक्यताही फार कमी आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांना तो कांदा विकल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि कांदा बाजारभावात काही मोठी वाढ होईल अशी शक्यता सध्या ज्या ह्या परिस्थिती आहे, कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात आता वाढत आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना वाटत नाही. म्हणून कांदा हा सडल्यापेक्षा, कांदा सडीत सडल्यापेक्षा तो जो दर मिळेल त्या दराने विकून टाकून मोकळं व्हावं असंच सध्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा हलका आहे त्या शेतकऱ्यांचं मत आहे. आणि त्यामुळेच ते आता शेतकरी आपला कांदा हा मिळेल त्या भावात विकत आहेत आणि त्यामुळे रोज कांद्याच्या आवकेत वाढ होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पण व्यापारी पण सांगतात सध्या कांद्याच्या बाजार समितीमध्ये जो चांगला कांदा आहे या चांगल्या कांद्याची आवक नाही आहे. संपूर्णपणे 90% कांदा हा थोडासा हलक्या क्वालिटीचा आहे आणि त्यामुळेच त्याला कांदा बाजारभाव कमी आहेत. म्हणून चांगला माल जर बाजार समितीत आला तर त्याला चांगले दर हे मिळत आहेत. म्हणून आपला चांगला माल जर तुमच्याकडे असेल तर बाजार समितीचा आढावा घेऊन आणि सर्व गोष्टी तपासूनच आपला कांदा विका. शेवटी कांदा तुमचा आहे, तुमचा कांदा तुम्हाला कधी विकायचा आहे हा निर्णय तुम्हाला तुमचा घ्यायचा आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.